आपल्यासोबत Sushma andhare आहेत. ताई, काय सांगाल, आज मोर्चाला तुम्ही फलटणमध्ये आलाय, काय एकूण आता काय चर्चा होईल, तुमचं काय एकूण स्वरूप असेल?
मी माझं सगळं म्हणणं मांडेल दादा. मला माझा कन्सर्न, मला इथे तुमच्या इथल्या स्थानिकच्या राजकारणात आणि राजकीय कुरघोड्यात मला रत्तीभरही रस नाही. माझा कन्सर्न बीडच्या लेकमातेला न्याय मिळाला पाहिजे, ऊसतोड कामगाराच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे, एवढाच माझा कन्सर्न आहे. मी त्यासाठी भांडते.
ताई, आज सकाळपासून बरेच लोक तुम्हाला भेटायला येतात, त्यातून काय नवीन पुढे आले का आणि तुम्ही त्याबद्दल काय बोलणार आहात का?
यातून निश्चितपणे नवीन लोक आले.
एकूणच Sushma andhare होत्या. या आपण पाहिलं की या आता या पोलीस स्टेशनच्या इथं पोहोचलेल्या आहेत आणि आता या पोलिसांची भेट घेऊन त्यांच्या पुढच्या मोर्चाची दिशाही ठरेल. ओंकार कदम, Saam news, Phaltan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.